हाय, नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स व अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण अँटिक बँगल्स म्हणजे गेरू फिनिशिंग च्या डिझाईन्स, म्हणजे नवरीला किंवा आपल्या सगळ्यांसाठी, महिलांसाठी की लग्न कार्यामध्ये हिरव्या बांगड्यांमध्ये किंवा मॅचिंग सेटमध्ये यूज कशा करायच्या कशा. आता एक मी हिरव्या बांगड्यांमध्ये नवरीसाठी एक रेडी करून ठेवलाय. आपण फार सुंदर आहे, अगदी जवळनं बघू शकता, सोन्यासारखा दिसतोय आणि एकदम रेखीव काम आहे, खूप बटबटीत नाही, असं सोबर आहे. हे गेरू फिनिशिंग मध्ये चुड्यामध्ये आता हल्ली निघालेच येते. हे बघा, पण फार सुंदर आहे. घुंगरांमध्ये आहे कंगन, फार गोड दिसतंय ऍक्च्युली. कधी एरवी एक एक म्हणलं तरी हातात वापरता येतं, किंवा नुसत्या चार बँगल्स हवेत, खूप बटबटीत नकोय तर त्यावेळेस अशा अँटिक बघू शकता. या चुड्यामध्ये म्हणा किंवा मॅचिंग काठाच्या साडीच्या काठाप्रमाणे जसं आपल्याला हवंय त्या पद्धतीत आपण वेअर करू शकतो. हा पैठणीवर जाणार आहे, मध्ये मोराचं डिझाईन आणि त्याला पूर्णपणे कुंदन म्हणजे ग्रीन आणि मरून स्टोनचं क्लॅम्पिंग केलेलं आहे, त्यामुळे ते असं छान सगळ्या पैठणी मोर असल्यामुळे पैठणीवर सगळीकडे जाते, फार सुंदर दिसतो, बघू शकता. आणि ह्याची किंमत फक्त तीन हजार आठशे पन्नास पासून आहे आणि ह्याची गॅरंटी पण आहे पन्नास टक्के, त्याला लाईफ लॉंग एक्सचेंज पण आहे. फार छान छान आहेत अजून. किंवा चुड्याच्या कडानी वगैरे अशा आपण घालतो की नाही कंगन सेट अशा टाईप मध्ये, ते बघा नाजूक, ज्यांना मॅट पण नकोय आणि गेरू पण नकोय, पण दोन्ही थीम मिक्स म्हणजे रजवाडी मिक्स अँटिक हे असं केलेलं आहे. त्याचं फिनिशिंग बघू शकता, पण हा छान दिसतो. मॅट असल्यामुळे असा खूप चकचक नाही करत आहे, पण अँटिक थीम मध्ये फार सुंदर दिसतो. हे चुड्याच्या कड्याने आपल्याला आपण तोडे किंवा मग फॅन्सी बँगल्स एक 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 नवरीला किंवा एक एक सुद्धा घालू शकतो असं, कारण आता हल्ली सिक्स बांगडीचा सेट घालून सुद्धा मागे पुढे असे कंगन्स मुली घालतात, ते फार गोड दिसतं. पण ऍक्च्युली कधीतरी नटायचं तर एकदम नखापासून केसापर्यंत, त्यावेळेस अशा गोष्टी छान वाटतात. आपण एक सेट बघू शकता, ही ऑर्डर आहे आपली वरच्या नेकलेसची. हा सोन्यातला पॅटर्न आहे, तो आपण दीड ग्रॅम मध्ये केलेला आहे. फार सुंदर आहे नेकलेसचा, हे पहा, कारण कॉमन नाहीये, फार गोड दिसतो आणि असं अँटिक लुक लाईक एक आणि दोन सिम्पल सोबर असं छान दिसतात, त्याच्यावर असे सेट वेअर करू शकतो आपण. असे छान अँटिक कलेक्शन पण आपल्या Vishwa Jewellers अर्चना ज्वेलर्स मध्ये आहे. हे मी जवळ एक आयडिया येण्यासाठी तुम्हाला ह्याच्यात सगळ्या साईज पण मिळतील. आयडिया येण्यासाठी मी थोडेसे पीस दाखवलेत, अजून खूप सुंदर व्हरायटी आहेत. किंवा तुमच्याकडचं काही डिझाईन असेल ते आपल्यापर्यंत द्या, मोबाईलवर व्हॉट्सअपवर स्क्रीनशॉट वगैरे घेऊन तुम्ही पाठवला तरी सेम करून देण्याची आम्ही आपल्या विश्व ज्वेलर्स व अर्चना ज्वेलर्स मध्ये. तर नक्की संपर्क साधा की ऑनलाईन ऑर्डर बुक करा. धन्यवाद.